चला, आले का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. बघा, तुम्हाला आता जानेवारीच्या हप्त्यासोबत जानेवारीच्या हप्त्यासोबत तुम्हाला आता नववर्ष गिफ्ट नव वर्ष गिफ्ट देखील तुम्हाला भेटत आहे. नववर्ष गिफ्ट बघा, आता तुम्हाला हा जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आला आहे. तर कोणकोणत्या ठिकाणी जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे, तुमच्या खात्यात जरी आला नसेल तर कोणत्या वेळेत तुमच्या खात्यात येतील ते पण सांगतो. त्यासोबत तुम्हाला प्लस नववर्ष गिफ्ट देखील सरकार देत आहे. तर काय नववर्ष गिफ्ट आहे ते पण आपण जाणून घेऊया. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, लाईक करा व्हिडिओला, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. जानेवारीचा हप्ता तुम्हाला वाटप सुरू करण्यात आलेला आहे. ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांच्या खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर महिलांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेला आहे. जरी तुमच्या खात्यात आलेला नसेल तर तुमच्या खात्यात कोणत्या वेळेत आज पैसे येणार आहेत त्याबद्दल मी सांगतो तुम्हाला. तसेच महत्त्वाचे अपडेट, नऊ वर्ष गिफ्ट पण आता तुम्हाला भेटणार आहे. नऊ वर्ष गिफ्ट काय देण्यात येत आहे ते पण आपण समजून घेऊया. चला आता सर्व डिटेल्समध्ये जी माहिती आलेली आहे ती माहितीकडे आपण वळूया. तर काही माता बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत, ते प्रश्न पण तुम्हाला मी सांगतो आणि त्याची उत्तर पण देतो. जरी तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट करून मला विचारा, नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तर मी देणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारू शकता. बघा, पहिला प्रश्न विचारण्यात आला आहे, नाही आले अजून पैसे आणि संक्रांत बोनस शिंदे दादा आदित्यताई कधीपर्यंत पैसे, महिना संपत आलाय. बघा, यांचा प्रश्न आहे की संक्रांत बोनस असो किंवा लाडकी बहीण योजनेचे पैसे असो अजूनपर्यंत खात्यात जमा झालेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, यांचं मी उत्तर इथे देऊन देतो. आता संक्रांत बोनस संदर्भात जी माहिती मागच्या व्हायरल झाली होती, तर संक्रांत बोनस काही नाही, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचेच पैसे भेटणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला जानेवारीचे पैसे सुरुवात झालेले आहे. तर हे जानेवारीचे पैसे कधी भेटणार आहेत, म्हणजे सुरुवात तर झालेली आहे, भरपूर महिलांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेला आहे, परंतु तुमच्या खात्यात जरी पैसे आले नसतील तर तुम्हाला कोणत्या वेळी ते पैसे येणार आहेत त्याबद्दल सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे तुम्हाला त्याबद्दल उत्तर मी देतो.
समोरचा प्रश्न आहे, पुढील प्रश्न आपण घेऊया. हे बघा, मी ऑगस्ट महिन्यात नाव नोंदवलं आहे पण अजून एक रुपया पण आला नाही. प्रमिला चोगले, प्रमिला चोगले यांचं नाव आहे. ठीक आहे, यांना अजूनपर्यंत एक रुपया पण भेटला नाही. बघा आता डिसेंबर महिन्यात जेव्हा पंधराशे रुपये वाटप सुरुवात झाली तेव्हा भरपूर महिलांना नऊ हजार रुपये पण आले होते. हे नऊ हजार रुपये कशाचे होते? ज्यांना एक रुपया पण आला नव्हता ना त्यांना हे नऊ हजार रुपये देण्यात आले होते. कारण भरपूर महिलांनी पहिले फॉर्म भरले होते, परंतु त्यांचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक नव्हतं, त्यामुळे त्यांना ते पैसे थांबवण्यात आले होते. परंतु सरकारने एक जबरदस्त चांगला निर्णय घेतला, जे पण पैसे तुमचे बाकी होते ते सर्व टाकले. आता त्यासोबत बघा, आता तुम्ही जरी फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला एक रुपया पण आला नसेल तर त्या तुमचं फॉर्ममध्ये काही मिस्टेक नाही, तुमचा फॉर्म अप्रूव्हल असेल, परंतु तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नसेल त्या कारणाने तुम्हाला पैसे मिळत नाही. पहिले तुम्ही ते बँकेत जाऊन चेक करा, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का. ते लिंक असेल तर काही टेन्शन नाही, तुमचे पैसे येऊन जातील. आलं लक्षात? चला पुढील प्रश्न घेऊ. तर समोरचा प्रश्न आहे, डिसेंबरचा हप्ता अजून आला नाही, कोल्हापूर जिल्हा कधी येणार आहे? बघा, असं नाही की कोल्हापूर जिल्ह्यात पैसे आले नाही, तर तुम्हाला पैसे आले नसणार. कोल्हापूरमध्ये भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत, सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत, परंतु काही महिलांना जरी पैसे आलेच नसतील तर त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे, नीटपणे समजून घ्या. बघा, तुम्हाला जरी पैसे आले नसतील, डिसेंबरचा हप्ता तुम्हाला भेटला नसेल आणि पहिले तुम्हाला पैसे भेटले असतील, एक कारण तुम्हाला दोन कारण आहे तिथे, एक आणि दोन, दोन कारण कसे आहेत तुम्हाला सांगतो. पहिलं तर तुमचं आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल, त्यामुळे तुम्हाला डिसेंबरचा हप्ता थांबवण्यात आला. कारण भरपूर महिलांना तसं झालेलं आहे, त्यांना पैसे आलेले नाही, डिसेंबरचे पंधराशे रुपये आलेले नाहीत, कारण त्यांचं आधार कार्ड हे अनलिंक झालेलं आहे बँकेशी. त्यामुळे ते पहिले तुम्हाला बँकेत जाऊन आधार कार्ड बँकेशी लिंक करावं लागणार आहे, तरच तुम्हाला ते पैसे भेटतील. आलं लक्षात? दुसरं कारण म्हणजे तीन हजार रुपये तुम्हाला भेटतील आता जानेवारीच्या महिन्यासोबत. तीन हजार रुपये का? कारण तुमचा डिसेंबरचा हप्ता थांबलेला आहे तो पण भेटेल आणि जानेवारीचा हप्ता पण भेटेल, म्हणजे दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात, त्यामुळे तुम्हाला तीन हजार रुपये मिळू शकतात या जानेवारीच्या महिन्याचे. आलं लक्षात? आणि आधार कार्ड लिंक नसेल तर ते करून घ्या, जोपर्यंत तुम्ही ते करत नाही तोपर्यंत पैसे भेटणार नाही बरं, ते फार गरजेचं आहे. पुढे बघा, जानेवारीचे कधी मिळणार ते तेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये जानेवारीचे पैसेबद्दल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. साहेब मला फक्त सात हजार रुपये आले आहेत. बघा, यांचं म्हणणं आहे की मला फक्त सात हजार रुपये आलेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला सात हजार रुपये आलेले आहेत ना, तर तुम्हाला आता पुढील हप्ते आलेले नाही आलेले नसेल तर बघा काय झालेलं आहे, तुमचं जे आधार कार्ड आहे ना ते आधार कार्ड तुमचं बँकेशी लिंक आता अनलिंक झालेलं आहे, ते लिंक करा परत, म्हणजे राहिलेले हप्ते आहेत ते तुमच्या खात्यात येऊन जातील. ओके, पुढील प्रश्न आहे, मला सप्टेंबर, ऑक्टोबर, जानेवारी तीन महिन्याचे पैसे आले नाही, सोलापूर जिल्हा आहे. चला यांचं पण उत्तर मी देतो. सप्टेंबर, ऑक्टोबर, जानेवारी या तीन महिने त्यांनी इथे नोंदवलेले आहेत, बाकीचे त्यांना पैसे मिळाले आहेत. तीन महिन्याचे पैसे आले नाहीत सोलापूर जिल्हा. एकच कारण आहे याला पण, आधार कार्ड लिंक नसणे. पटकन ते आधार कार्ड लिंक करा, तुमचं काम होऊन जाईल, तुम्हाला पैसे भेटून जातील. इथे आता आपण नीटपणे समजून घेऊया माहिती, दमदार माहिती. हे बघा, आता तुम्हाला इथे मी सांगतो सर्व डिटेल्समध्ये माहिती. आता भरपूर महिलांना तीन हजार रुपये भेटणार आहेत, काही महिलांना भेटणार आहेत पंधराशे रुपये. आता ज्यांना पूर्णच्या पूर्ण पहिले पैसे आलेले आहेत त्यांना पंधराशे रुपये आता भेटतील आणि ज्यांना डिसेंबरचा हप्ता भेटला नाही त्यांना जानेवारीच्या हप्त्यासोबत डिसेंबरचा भेटून जातील, म्हणजे तीन हजार. आणि एकवीसशे रुपये कधी भेटणार? हे एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यापासून भेटणार आहेत. एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये भेटायला सुरुवात होणार आहे. आलं तुमच्या लक्षात? नीटपणे समजून घ्या. आता जानेवारीचा जो हप्ता आहे, जानेवारी हप्त्याबद्दल आपण माहिती बघूया. जानेवारीचा हप्ता तुम्हाला आता सध्या तरी पंधराशे रुपयेच भेटणार आहे आणि पंधराशे रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि हा जो कालावधी आहे आजपासून सुरू करण्यात आला आहे. आज काही महिलांच्या खात्यात अचानकपणे कोणत्याही क्षणी पैसे येतील. आणि बघा तारीख नीटपणे समजून घ्या, आजपासून ते सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारीपर्यंत, हे बघा सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींच्या खात्यात जे पंधराशे रुपये आहेत जानेवारी महिन्याचे ते खात्यात जमा होणार आहेत. सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला वाट बघायची आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या क्षणी पैसे येण्यास तुमच्या खात्यात जमा होतील, कोणत्या क्षणी पैसे येतील आणि हळूहळूपणे सर्व महिलांना सव्वीस जानेवारीपर्यंत जो जानेवारीचा हप्ता आहे तो वाटप होऊन जाणार आहे. कारण तीन हजार, हे बघा तीन हजार सातशे कोटी रुपये जे आहेत ते जानेवारी हप्त्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत, एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे जानेवारीचा हप्ता सुरू झालेला आहे. जो चेक आहे, चेक जो आहे तो चेक देण्यात आलेला आहे तीन हजार सातशे कोटीचा.
तीन हजार सातशे कोटीचा चेक देण्यात आलेला आहे आणि जानेवारीचा महिन्याचा हा चेक आहे आणि भरपूर महिलांना आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहे आणि पंधराशे रुपयेच तुम्हाला भेटतील, एवढं लक्षात ठेवा. एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यापासून भेटणार आहेत. आलं लक्षात? तर ही होती दमदार माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या क्षणी आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे, नववर्ष गिफ्ट तुम्हाला काय भेटणार आहे त्याबद्दल पण आपण समजून घेऊया. नववर्ष गिफ्ट, तर नववर्ष निमित्त तुम्हाला गिफ्ट काय भेटणार आहे, तर बघा जे घरकुल मंजूर होत आहेत, घरकुल, या घरकुलमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी, तर लाडक्या बहिणींना यामध्ये प्रोत्साहन दिलं जाणार आहे. नववर्ष गिफ्ट म्हणून घरकुलमध्ये जेवढे घरकुल आता मंजूर होत आहे त्यामध्ये लाडक्या बहिणींचा देखील विचार होणार आहे, शेतकऱ्यांचा विचार होणार आहे, लाडक्या बहिणींचा पण विचार होणार आहे. त्यामुळे नववर्ष हे गिफ्ट तुम्हाला भेटू शकतं घरकुल योजनेमध्ये, तुम्हाला घर भेटू शकतं तुमचं स्वतःचं, स्वतःचे तुम्हाला पैसे भेटत आहे लाडकी बहीण योजनेमार्फत. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचं स्वतःचं घर देखील भेटू शकतं, कारण तसा निर्णय सरकारने घेतला आहे. जे काही घरकुल आता येत आहे, मंजूर होत आहेत, त्यामध्ये लाडक्या बहिणींना त्यामध्ये त्याचा वाटा असेल, लाडक्या बहिणींना त्यामध्ये घर दिलं जाऊ शकतं. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, तर सर्व माहिती फक्त A T B Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करून मला विचारा. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही ते आधार कार्ड बँकेशी लिंक करा बरं, ज्यांनी ते केलं नसेल तर, नाहीतर तुम्हाला या महिन्याचे पण पैसे भेटणार नाहीत. आधार कार्ड लिंक असेल तरच पैसे भेटतील, आलं लक्षात, नाहीतर तुमचे पैसे थांबवले जातील. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. यूट्यूब टीमला माझं म्हणणं आहे की यूट्यूब टीम या व्हिडिओला महाराष्ट्रभरात व्हायरल करा. तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.